जय शिवराय मित्रांनो, छत्रपतींचा मावळा श्री बगडे सर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी असलेल्या इंदोरीच्या किल्ल्यास भेट देत आहोत. मागील बाजूला किल्ल्याचं हे भव्य असं प्रवेशद्वार आहे. इंदोरीचा किल्ला हा एक भुईकोट किल्ला आहे. तर चला आपण या व्हिडिओद्वारे किल्ल्याची ऐतिहासिक माहिती जाणून घेऊयात. पुणे मुंबई शहरास जोडणारा जुना पुणा मुंबई हायवे, या हायवेवरतून आपण तळेगाव दाभाडे येथील इंदोरीच्या किल्ल्यास भेट देऊ शकता. तळेगाव ते चाकण या मार्गावरती असलेला इंदोरीचा किल्ला हा तळेगावपासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. इंद्रायणी नदीचा पूल ओलांडला की आपणास या गडाचे तटबंदी व बुरुज दिसावे लागतात. आणि आता आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलेलो आहोत. गडाचे मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस असलेले बुरुज अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. गडाचे हे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. प्रवेशद्वाराच्या कमानीवर दोन्ही बाजूस शरभ कोरलेले असून मधोमध गणपती आहेत. पाण्याची पाईपलाईन नेण्यासाठी प्रवेशद्वारामध्ये खोदकाम केलेले या ठिकाणी दिसत आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. एवढे मोठे भव्य असे प्रवेशद्वार आणि भव्य अशा पहारेकऱ्यांच्या देवड्या, परंतु त्यांची स्वच्छता स्थानिक लोकांकडून राखली जात नाहीये, हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशाच गडकिल्ल्यांच्या स्वच्छतेचे कार्य आम्ही दुर्गसेवक करत असतो. इंदुरीचा हा भुईकोट किल्ला पुणे शहरापासून पस्तीस किलोमीटर तर लोणावळा शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. प्रवेशद्वाराची ही आतील बाजू. इंदोरीचा किल्ला सोमाटणे फाट्यापासून केवळ आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती आहे. मराठा साम्राज्याचे सरसेनापती खंडोजीराव येसाजी दाभाडे यांनी सतराशे वीस एकवीस सालामध्ये बांधला. हिंदवी स्वराज्याची साक्ष देणारा हा भगवा ध्वज या ठिकाणी डौलाने फडकत आहे. गडाची तटबंदी व तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या या ठिकाणी दिसत आहेत. ध्वजस्तंभाच्या जवळच बुरुजाच्या खाली व तटबंदीच्या आतमध्ये असलेली ही एक गुप्त खोली.
येसाजी दाभाडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधील एक मातब्बर सरदार होते, तसेच महाराजांचे अंगरक्षक होते. त्याच येसाजी दाभाडे यांचे पुत्र खंडेराव दाभाडे हे तळेगाव दाभाडे येथील दाभाडे घराण्याचे संस्थापक होत. गडावर बापूजीबुवा मंदिर आणि ग्रामदैवत कडजाई देवीचे मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस वीर पुरुषांच्या विरगळी या ठिकाणी आहेत. खंडेराव दाभाडे हे मराठा साम्राज्याचे एक कुशल सरदार होते. सर्वात उल्लेखनीय म्हणजे सतराशे पाच ते सतराशे सोळापर्यंत सरदार खंडेराव दाभाडे यांनी बडोद्यात मराठा साम्राज्याच्या सैन्याचे नेतृत्व केले होते. राजधानी सातारा येथे परतल्यानंतर अकरा जानेवारी सतराशे सतरा रोजी त्यांना छत्रपती शाहू महाराजांनी सेनापती ही पदवी बहाल केली. चला आपणही कडजाई देवीचं दर्शन घेऊयात. मंदिराच्या बाहेरील बाजूस असलेली ही तटबंदी. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या तीन पत्नी होत्या, उदाबाई, पार्वतीबाई आणि सरसेनापती उमाबाई दाभाडे. आता आपण तटबंदीला लागून असलेल्या बापूजीबुवा मंदिरापाशी आलेलो आहोत. छत्रपती राजाराम महाराज यांना जिंजी किल्ल्यावर सुरक्षितपणे पोहोचवणाऱ्या इतर सरदारांबरोबर दाभाडे घराण्यातील सरदारांचंही महत्त्वाचं योगदान होते. बापूजीबुवा मंदिराच्या मागील बाजू बाजूस असलेल्या तटबंदीवरून इंद्रायणी नदीचे दिसणारे सुंदर असे हे दृश्य व आजूबाजूचा परिसर. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांना तीन पुत्र होते, त्र्यंबकराव दाभाडे, यशवंतराव दाभाडे आणि सवाई बाबूराव दाभाडे. सरसेनापती दाभाडेंनी गुजरातच्या समृद्ध प्रांतात अनेक छापे टाकले व तेथून चौथ आणि सरदेशमुखी कर वसूल केले.
सत्तावीस सप्टेंबर सतराशे एकोणतीस रोजी तळेगाव दाभाडे या ठिकाणी सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचे निधन झाले. तळेगाव दाभाडे येथील श्री बाणेश्वर म्हणजेच बनेश्वर या मंदिराच्या जवळ या ठिकाणी खंडेराव दाभाडे यांचे समाधीस्थळ आहे. आता आपण तळेगाव दाभाडे येथील श्री बाणेश्वर म्हणजेच बनेश्वर या ठिकाणी असलेल्या मंदिरापाशी आलेलो आहोत. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय प्रसन्न आहे. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र त्र्यंबकराव दाभाडे यांच्याकडं सरसेनापती ही पदवी आली. नवीन सरसेनापती त्र्यंबकराव दाभाडे यांनीही मराठा साम्राज्याच्या वाढीस हातभार लावला. एक एप्रिल सतराशे एकतीस रोजी दाभोईच्या लढाईमध्ये त्र्यंबकराव हे मारले गेले. मुख्य मंदिराच्या बाहेरील बाजूस असलेले हे नंदी महाराज. स्वराज्याचे चौथे छत्रपती छत्रपती शाहू महाराजांनी त्र्यंबकराव दाभाडे यांच्या निधनानंतर त्यांची सर्व मालमत्ता आणि सेनापती ही पदवी त्यांचे अल्पवयीन भाऊ यशवंतराव दाभाडे यांच्याकडे सुपूर्त केली. चला मुख्य मंदिरात जाऊन आपण श्री महादेवांचे दर्शन घेऊयात. सरसेनापती यशवंतराव दाभाडे हे अल्पवयीन असल्याने सरसेनापती पदाचा वापर आणि सर्व कार्यकारी अधिकार यांचा वापर सरसेनापती म्हणून उमाबाई दाभाडे यांनी पाहिला. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. खंडेराव दाभाडे यांच्या विधवा पत्नी उमाबाई दाभाडे या सतराशे बत्तीसमध्ये सरसेनापती झाल्या. मराठा साम्राज्याच्या सरसेनापती बनणाऱ्या पहिल्या आणि एकमेव महिला म्हणजेच सरसेनापती उमाबाई दाभाडे होय. अतिशय प्रसन्न असा मंदिराचा आतील हा भाग.
आपण एकदा इंदोरीचा किल्ला व बनेश्वर मंदिर यास एकदा अवश्य भेट द्यावी. मंदिराच्या शेजारीच असलेली सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची ही समाधी. सरसेनापती उमाबाई दाभाडे यांनी सतराशे दहामध्ये नाशिकजवळील सप्तशृंगी देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी टेकडीवर जवळपास चारशे सत्तर पायऱ्या बांधल्याची नोंद आढळते. अल्पवयीन मुलगा यशवंतराव दाभाडे यांच्या सरसेनापती पदाचा योग्य तो वापर करून सरसेनापती उमाबाई दाभाडे यांनीही मराठा साम्राज्याच्या वाढीस हातभार लावला. अठ्ठावीस नोव्हेंबर सतराशे त्रेपन्न रोजी सरसेनापती उमाबाई दाभाडे यांचे पुण्यामध्ये निधन झाले. सरसेनापती उमाबाई दाभाडे यांचेही समाधीस्थळ याच ठिकाणी आहे. समोर आपल्याला उमाबाई दाभाडे यांचे समाधीस्थळ दिसत आहे. तळेगाव दाभाडे हे दाभाडे घराण्याचे मुख्य ठिकाण, म्हणूनच तळेगाव दाभाडे येथील श्री बनेश्वर म्हणजे श्री बाणेश्वर या मंदिराच्या परिसरामध्ये दाभाडे घराण्यातील अनेक वीर पुरुषांच्या समाधी या ठिकाणी दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या वाढीस आणि संरक्षणास ज्या ज्या वीर पुरुषांचा हातभार लागला त्या सर्व वीरांच्या समाधीस्थळावरती आपण नतमस्तक होऊयात. तसेच पहिल्या महिला सरसेनापती सेनापती उमाबाई दाभाडे यांच्याही समाधीस्थळावरती नतमस्तक. आपण ही व्हिडिओ पूर्ण पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आपणास ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.